पुण्यातील जैन बोर्डिंग जागेचं प्रकरण सध्या प्रचंड तापले. याबाबत काल गोखले बिल्डर्स यांनी संबंधित ट्रस्टींना आपण व्यवहार रद्द करत आहोत, माझे पैसे परत द्या असा मेल केला. हाच गोखलेंचा मेल मोहोळांनी Raju Shetty ंना केला. आता एका बाजूला केंद्रीय गृहमंत्री Amit Shah मुंबईत असून काल राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणी आक्रमक भूमिका घेत असलेल्या Ravindra Dhangekar यांना 2 दिवस काहीही न बोलण्याचे आदेश दिले असं स्वतः धंगेकरांनी सांगितले. आता एकाच दिवशी या दोन गोष्टी घडणं हा योगायोग म्हणायचा की राजकारणात नवा डाव असा प्रश्न अनेकांना पडलाय. त्यामुळे एकंदरीतच जैन बोर्डिंगच्या प्रकरणामध्ये काय सुरू आहे, त्या मेलमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर गेल्या काही दिवसांपासून पुण्यातील मॉडेल कॉलनी भागात असलेल्या HND boarding संस्थेची जागा एका खासगी बिल्डरला दिल्यानं वाद सुरू आहे. यामध्ये महायुतीमधील शिवसेनेचे Ravindra Dhangekar यांनी पुण्याचे खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावरती सडेतोड आरोप करत त्यांच्या आणि संबंधित बिल्डर विशाल गोखले याचे आर्थिक संबंध असल्याचं समोर आणलं. यानंतर ही घटना फक्त राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात पोहोचली. गेल्या 10 दिवसांपासून एका बाजूला Ravindra Dhangekar यांच्या ट्विटच्या मालिकेतून मोहोळ यांना उत्तर मागत होते आणि तिकडे मोहोळ Ravindra Dhangekar वैफल्यग्रस्त आहेत असं सांगत रोज आरोप प्रत्यारोप सुरूच होते. अखेर उच्च न्यायालयात हे प्रकरण गेल्यानंतर धर्मादाय आयुक्त यांनी या व्यवहारावरती स्टेटस को आणला, म्हणजेच पुढील आदेशापर्यंत कुठलाही व्यवहार आणि बांधकाम न करण्याचे आदेश दिले. दरम्यान विविध पुरावे दाखवत Ravindra Dhangekar यांच्याकडून मोहोळ यांच्या विरोधात मालिका संपायला मागे हटत नव्हते. असं असताना भाजपच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी युतीमध्ये पडलेला मिठाचा खडा बाजूला करण्यासाठी थेट मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे तक्रार केली. रविवारी एकनाथ शिंदे हे आळंदी दौऱ्यावरती आले होते. यावेळी Ravindra Dhangekar यांनी त्यांची भेट घेतली. उपमुख्यमंत्री यांनी माध्यमांशी बोलताना त्यांना समज दिली आहे आणि योग्य तो निरोप दिला आहे असल्याचं थेटपणे जाहीर केलं. रविवारी संध्याकाळी माजी खासदार Raju Shetty यांनी जैन बोर्डिंग बाबत मागे हटणार नाही अशी भूमिका जाहीर केली. मात्र रात्री 11:30 वाजता पत्रकार परिषद घेत त्यांना मुरलीधर मोहोळ यांनी व्हॉट्सअपवरती विशाल गोखले यांनी ट्रस्टी यांना मेल करून हा व्यवहार रद्द झाल्याचं जाहीर केलं. मोहोळ यांनी या व्यवहाराशी आपला काही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं होतं. तसंच विशाल गोखले हा बिल्डर माझा मित्र होता, आहे आणि राहणार अशी भूमिका देखील घेतली होती. आता प्रश्न असा की जर त्यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नव्हता तर मग बिल्डरने संस्थेला केलेला मेल हा मोहोळ यांनी Raju Shetty यांना तो मेल का पाठवला? सकाळी 11 वाजता बिल्डर गोखलेने पाठवलेला मेल मोहोळ यांनी रात्री 10:45 वाजता शेट्टी यांना का पाठवला? बिल्डर यांनी केलेला मेल थेट Raju Shetty यांना का पाठवला नाही, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेत. मध्यरात्री 1:20 केंद्रीय मंत्री Amit Shah मुंबईत दाखल झाले. एकीकडे Amit Shah यांचा मुंबई दौरा आहे आणि त्याच दिवशी हा व्यवहार रद्द होणं आणि एकनाथ शिंदे यांचा Ravindra Dhangekar यांना निरोप देणं हा निव्वळ योगायोग आहे का, का नवीन राजकीय डाव, हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.